माझे दिवस रोजच्यासारखेच चालले होते. स्पर्धेचा फायनल राऊंड अगदी तोंडावर येऊन ठेपला होता. त्यामुळे माझी धावपळ वाढली होती. माझ्या हातात असणारा बहुतेक वेळ या हॉस्पिटल आणि डॉक्टरच्या खेळात वाया निघून चालला होता. शिवाय ललितकडून अजून प्रॅक्टिस करवून घेणं बाकी होतं. आम्ही दोघांनी मिळून यावर एक तोडगा काढला. आम्हाला अशी एक जागा हवी होती जिथं मी माझी डिझाईन्स करू शकेन आणि त्याच वेळेला ललित तिथे कोणाच्यातरी मार्गदर्शनाखाली रॅम्प वॉकची प्रॅक्टिसही करेल. आणि अशी जागा मनालीचं बुटीक सोडून दुसरी कुठली असणार होती? मनालीताईच ललितला या सगळ्यात खूप चांगल्या प्रकारे प्रशिक्षित करू शकत होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या या गोष्टीसाठी तयारही झाल्या. मला मनालीचं बुटीक नेहमीच रोजच्या ग्राहकांसाठी दर गुरुवारी बंद असे. त्या दिवशी बुटीकमध्ये फक्त प्रसिद्ध लोकांनाच प्रवेश असे. त्यामुळेच आज आम्ही लवकर तिकडे जाणार होतो आणि उशिरापर्यंत थांबणार होतो. जोवर मी माझ्या डिझाईन्समधलं ठोकताळा काम करून घेणार नाही आणि ललित नीट कॅटवॉक करायला शिकणार नाही. खरंच मला खूप म्हणजे खूप काही करायचं होतं आणि यावेळेस मला देवांचे सगळे विचार माझ्या मनातून बाजूला ठेवायचे होते. देवा, अवधूत, नक्की काय झालंय त्यांना? ते काल रात्री असं का वागत होते बरं? एका क्षणाला ते माझं चुंबन घेत होते आणि दुसऱ्या क्षणी ते मला सोडून निघून गेले. मला अजूनही कळत नाहीये की मी काल रात्री त्यांच्या खोलीत कशी काय पोचले ते. मला अगदी स्पष्टपणे आठवतंय की कॅफेमधून घरी परत आल्यानंतर मी सरळ माझ्याच खोलीत गेले होते. जाऊ दे, आत्ता अजिबात अवधूतना आठवायचं नाही. आत्ताच्या घडीला तरी मला माझ्या डिझाईन्सवर लक्ष केंद्रित करायचे. मी नेहमीप्रमाणे साधासाच ड्रेस घातला. केसांचा मेस्सी बन घातला. मग मी माझी खांद्यावरच्या बॅगेतलं सामान नीट लावून घेतलं. एकदा घड्याळात पाहिलं, सकाळचे आठ वाजले होते. चला ठीक आहे वल्लरी, आपण अगदी वेळेत आहोत, निघायला हवं. मी खाली जिन्याच्या दिशेने चाललेच होते की अचानक त्यांनी माझा हात पकडून मला त्यांच्या खोलीत खेचून घेतलं. उफ, त्यांनी नुकतीच अंघोळ केली होती.
त्यांचे केस अजूनही ओलेच होते आणि त्यांनी कमरेभोवती फक्त टॉवेल गुंडाळला होता. माझं नाक त्यांच्या त्या भरदार छातीवर घुसळलं गेलं. त्यांचे डोळे माझ्याकडेच रोखून पाहत होते आणि चेहऱ्यावर तेच खळेने खुलणारं हसू होतं. ते आत्ताही किती देखणे दिसत होते. त्यांचे पाण्याने भिजलेले मऊ ओलसर ओठ. असं वाटत होतं की त्यांना एकदा चाखून पाहावं. मला त्यांच्या त्या पिळदार छातीवरून हात फिरवून पाहण्याची अनावर इच्छा झाली. जे पाहतेस ते तुला आवडतंय का? त्यांच्या आवाजाने मी भानावर आले. माझी चोरी पुन्हा एकदा पकडली गेली होती. मी माझी त्यांच्यावर गेलेली नजर लगेचच हटवली. पण आमच्या सैतानाच्या मनात काहीतरी वेगळंच घोळत असावं. अचानक त्यांनी मला जवळ ओढलं. मी जशी काही त्यांच्या त्या भारदस्त मिठीत चेंगरून गेले. अगदी खरं सांगू का, मला हे सगळं अजिबातच रोमँटिक वाटत नव्हतं आत्ताच्या घडीला. उलट त्रासच होत होता या सगळ्याचा. मी कसंतरी माझं नाक कुरवाळत विचारलं, काय करताय तुम्ही? त्यांनी माझा चेहरा हनुवटीला धरून उचलला आणि माझा नाकावरचा हात बाजूला करून त्यावर त्यांचे ते ओलसर ओठ टेकवले. मी माझे डोळे अगदी घट्ट बंद करून घेतले. माझ्या लक्षात आलं की त्यांनी माझा चेहरा आत्ता ओंजळीत धरला होता. एवढी का लाजतेस बायको तू? आपल्या लग्नाला तर आत्ता अनेक महिने उलटून गेलेत. ते कुजबुजले. माझे डोळे अजूनही बंदच होते. त्यांचा उबदार श्वास माझ्या नाकाशी खेळत असलेला मला जाणवत होता. मग त्यांनी माझ्या कपाळावर ओठ टेकले आणि हलकेच म्हणाले, सुप्रभात बायको. मी एकदम धक्का बसवून डोळे उघडले. मला आठवतंय की या गोष्टीची मला किती तीव्रतेने आस होती ते. मला नेहमीच वाटायचं की कधीतरी माझ्या वाढदिवसाची सुरुवात त्यांच्या माझ्या दिवसाची सुरुवात त्यांच्या सुप्रभात म्हणण्याने व्हावी म्हणून. माझ्या या प्रतिक्रियेवर ते फक्त हसले आणि त्यांनी अलवारपणे माझ्या ओठांवर ओठ टेकले. मी खोलवर त्यांच्या डोळ्यात पाहिलं. मला तिथे माझं काळजीवाहू सरकार आणि माझ्याविषयीचं प्रेम दिसलं. एक मिनिट, प्रेम? असं काही आहे का की ही फक्त माझीच कल्पनारम्यता आहे म्हणून? शक्यच नाही. ते तुझा तिरस्कार करतात वल्लरी. असे कसे अचानक ते तुझ्यावर प्रेम करू लागतील? कदाचित ते तुझ्यावर फक्त दया दाखवतायत. मूर्ख मुली, ते कधीच तुझ्यावर प्रेम करणार नाहीत. तू विसरलीस का की काल ते कसे दुसऱ्याच कुठल्यातरी मुलीसोबत डेटवर गेले होते ते? खेरीज त्यांची एक प्रेयसी पण आहे. ते खरंच खूप देखणे आहेत. त्यांचं ते सुंदर हास्य, मलमली ओठ आणि या सगळ्यावर ताण म्हणजे त्यांची ती बांधीव शरीरयष्टी. अगं वल्लरी, थांबव ना स्वतःला. कसले विचार करतेयस हे? शेवटी ते फक्त नावालाच तुझा नवरा आहेत, बाकी काहीच नाही. काय चाललंय? मी हे कसले विचार करतेय? मला या सगळ्यातून बाहेर पडायला हवंय. ते काही नाही. वल्लरी, त्यांच्या छातीवर हात ठेव आणि ढकल त्यांना तुझ्यापासून दूर. पण मला हे नाही करता येत. काय करू मी? तू आत्ता थांबलीस की नाही वल्लरी? आमचं त्यांचं तुझ्यावर प्रेम नाहीये ही खूणगाठ तू बांधून घे मनाशी. इतकं का अवघड आहे ते? पण काही बोलण्याआधीच मी त्यांचं फुसफुसणं ऐकलं. आह नाही वल्लरी, हे अशक्य आहे माझ्यासाठी. का बोल लावताय मला तुम्ही असे? काय केलं मी असं? तुला खरंच हे जाणून घ्यायचं आहे का? काय? मी एवढ्या मोठ्याने बोलले की काय की त्यांना माझं बोलणं ऐकू गेलं. का होतंय हे सारं माझ्यासोबत असं? मी त्यांच्या नजरेशी नजर मिळवणं टाळू लागले. पण शेवटी ते तेच होते ना. त्यांनी मला त्यांच्या डोळ्यात पाहायला भाग पाडलं. मला त्यांच्या चेहऱ्यावरचं ते छबी हसू लगेचच कळून आलं. हे काही फार चांगलं लक्षण नाहीये. सांग ना बायको, तुला खरंच जाणून घ्यायचंय का तू काय केलंस ते? ते हळूच खाली वाकून माझ्या कानाशी पुटपुटले, बघ ना एकदा माझ्याकडे नीट. आई गं, यांना काही लाजच नाही बाई. अरे या डोळ्यांना समजव ना कोणीतरी. ते कसे माझ्या सांगण्याचा अनुमान करून नको तिथेच पाहतायत. अगं वल्ला, काय करतेस तू? चल निघ बरं इथून आता. त्यांनी डोकं हलवून त्यांच्या केसात अजूनही अडकून पडलेल्या थेंबांचे तुषार माझ्यावर उधळले मुक्तपणे. मी झटकन त्यांना धक्का दिला आणि तिथून पळ काढला. लाजेनं पुरती गोरीमोरी झाले होते मी. काय चाललंय ह्यांचं हे? मला घाई करायला हवीय. मी पुन्हा त्यांच्या नजरेशी नजर नाही मिळवू शकत. किती निलाजरेपणा करतात ना? मी जशी स्वयंपाकघरात पोचले तसा मी पटकन एक टोस्ट घेतला आणि खाऊ लागले. वल्लरी, बरी आहेस ना तू? तुला ताप वगैरे आलाय का? तुझा चेहरा असा लालबुंद का बरं झालाय? काकू खूपच काळजीने मला विचारत होत्या.
लाल नाही होणार तर काय होणार? बघा ना, आमचा चिडका माणूस कसा छळतोय मला ते. आणि वरनं तुम्ही काकू, अगदी मोक्याच्या क्षणीच तुम्हाला प्रश्न विचारायचे असतात का? मी मी बरी आहे काकू, जाते मी आता, मला उशीर होतोय. मी माझा चेहरा त्यांच्यापासून लपवत दाराकडे धावले. मी जशी बस स्टॉपकडे आले तशी माझी नजर तिथे उभ्या असलेल्या ललितच्या गाडीवर पडली. हा आता यावेळी इथे काय करतोय? या वल्हासुंदरी, ललित म्हणाला. ललित, तू इथे काय करतोयस? काहीच नाही गं, म्हटलं आज तुला घरून सोबत न्यावं. मी गाडीचा दरवाजा उघडून आत बसले. झाली का सगळी तयारी? त्यानं माझ्या तुडुंब भरलेल्या खांद्यावरच्या बॅगकडे पाहत विचारलं. जवळजवळ. उत्तम. मला मनालीजमध्ये पोहोचायला काही फार वेळ लागला नाही. सगळं दुकान मोकळं होतं. एकट्या मनालीताई तेवढ्या आतमध्ये बसल्या होत्या. मनालीमावशी, ललितनं त्यांना आवाज दिला. या या ललित आणि वल्हा. आम्ही वेळ न दवडता काय करायचं, कसं करायचं, ललितचं प्रशिक्षण कुठून सुरू करायचं या सर्वांवर चर्चा करू लागलो. अनेक तास या सगळ्यात निघून गेले. डिझाईनसाठी लागणारं प्राथमिक काम आम्ही करून ठेवलं. आमचं सगळं काम अपेक्षेपेक्षा लवकर आटोपलं होतं. अचानक दुकानाचं दार उघडलं आणि लीला आत आली. तिचा चेहरा फिकुटला होता. डोळ्यांखालची काळी वर्तुळं मेकअपमधूनही उठून दिसत होती. असं वाटत होतं जसं काही ती कुठल्यातरी चिंतेनं ग्रासलीये. लीला, काय गं हे? बरी आहेस ना तू? घे, इथे बस. मनालीताईंनी तिला बघताच खुर्ची तिच्याकडे सरकवत विचारलं. काय सांगू तुला मनाली, मला खरंच मदतीची खूप गरज आहे गं. पण झालं तरी काय नक्की? काय सांगणार, माझ्या मॅनेजरनं अचानक माझ्याकडचं काम सोडलं आणि मला आत्ता अजिबातच कळत नाहीये की मी काय करावं. त्याहीपेक्षा वाईट गोष्ट म्हणजे जाताना तिने माझ्या सगळ्या कॉन्ट्रॅक्टच्या डॉक्युमेंट्स जाळून टाकल्यात. संपलंय सगळं मनाली, माझं करिअर बुडताना दिसतंय मला. असं म्हणून ती हमसाहमशी रडू लागली. अरे बापरे, पण असं कसं झालं अचानक? तिनं काही कारण वगैरे दिलं का? ती असं का वागली त्याचं?
मनालीताईंनी तिला आश्चर्याने विचारलं. आम्हीही हे सगळं ऐकून सटपटलोच होतो म्हणा. मॅनेजर असं अचानक काम सोडू शकत तर नाहीत शिवाय ते असे अचानक कुठे गायब होणं, तेही डॉक्युमेंट जाळून टाकून? किती विचित्र वाटतंय ऐकायला हे. मला खरंच तिच्याविषयी काही म्हणजे काहीच माहीत नाहीये. ती जशी काही अदृश्यच झालीये. लीला प्रचंड वैतागली होती. मॅनेजरच्या अशा गायब होण्यामुळे तिचं न भरून निघणारं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. हे काही फार चांगलं झालं नाही. बघ लीला, तू आता खूप काळजी घ्यायला हवीस. मनालीताईंनी तिला समजावलं. आज माझी रत्नदीप एम्पायरमध्ये मीटिंग आहे. ते मला काही गोष्टीत मदत करतीलही. पण मला आणखीन कुणीतरी हवं आहे जे माझं कागदपत्रांचं काम सांभाळू शकेल. किमान आजच्या दिवसापुरतं तरी. भयंकर ताण आलाय मला या सगळ्याच गोष्टींचा मना. मला तर आता नीट विचार करायलाही सुचत नाहीये गं. हे सगळंच विचित्र चाललंय बघ. मी खरंच तुझी मदत केली असती गं, पण आज संध्याकाळी मला एका पार्टीला जायचं आहे. हां, ज्ञ मी एक मात्र करू शकते. तू वल्लरीला का नेत नाहीस आजच्या दिवसापुरती मदतनीस म्हणून? त्या खूपच गंभीरपणे बोलत होत्या हे मला कळलं तरी माझं नाव कशाला सुचवायचं ना? मी नाही जाणार. बिलकुल नाही. पण मी काही बोलण्याआधीच ललित ओरडला, ती मुळीच जाणार नाही. काय? अरे पण का? लीलानं विचारलं. कारण आमच्याकडे आमचंच खूप सारं काम आहे. त्यानं लीलाला पटेल असं कारण दिलं. तू किती चांगला आहेस ललित. तुझ्या चेहऱ्याकडे पाहून कुणी म्हणेल का की तू खोटं बोलतोयस म्हणून? प्लीज वल्लरी, या सगळ्यासाठी जेमतेम तासाभराचा वेळ लागेल. लीलानं मला विनंती केली. खरंच वल्लरी, हे खूप गंभीर आहे. प्लीज तिची मदत कर. आता मनालीताईंनीही मला विनवलं. छे छे, मुळीच नाही. मी माझ्या नवऱ्याच्या रखेलीची मदत मुळीच करणार नाही. शिवाय ती याआधी माझ्याशी खूपच वाईट वागलेली आहे. छ्या, हे असलं काही मुळीच होणार नाही आपल्याच्याने.
वल्लरी, सरळ नाही म्हणून टाक. मी माझ्या मनाला तयार केलं. मी तिच्याकडे पाहून हसले आणि बोलायला तोंड उघडलं न आपसूकच माझ्या तोंडून निघून गेलं, हो येते ना. शी, काय बोलून गेले मी हे? काय? ललित माझ्याकडे डोळे वटारून बघू लागला. जाऊ दे ना ललित, फक्त तासाभराची तर गोष्ट आहे. मी मूर्खासारखी हसत त्याला म्हणाले, खूप खूप आभारी आहे मी तुझी वल्लरी. लीलानं माझ्याकडे हसत पाहिलं. लगेचच ती दुकानातून बाहेर पडली आणि मीही माझ्या नशिबाला दोष देत तिच्या मागून बाहेर पडले. कदाचित ही गोष्ट वाटते तितकी वाईट नसावी किंवा मला अवधूत ऑफिसमध्ये काय करतात हे पाहण्यासाठी मिळालेली एक संधी असावी. ते अजूनही तिच्यासोबत बांधील आहेत का? लीलानं तिची गाडी रत्नदीप एम्पायरच्या पार्किंगमध्ये लावली आणि ती मोठ्या अभिमानाने त्या टोलेजंग इमारतीत दाखल झाली. तिथल्या स्वागतिकेनं माझ्याकडे दुर्लक्ष करत लीलाचं हसून स्वागत केलं. आम्ही तिथून जात असताना माझ्या लक्षात आलं की इथल्या प्रत्येकाला लीला माहीत आहे, कारण जो तो तिचं हसून स्वागत करत होता आणि माझ्या तिच्यासोबत असण्याकडे सपशेल दुर्लक्ष करत होता. तसं बघायला गेलं तर हे संपूर्ण साम्राज्य माझ्या नवऱ्याच्या मालकीचं होतं, पण इथे कुणालाच माझं साधं नावही माहीत नव्हतं. या असल्या दैवावर हसू नाहीतर काय करू मी? चांगलं काम करतेस हं वल्लरी. कोणी सांगितलं होतं तुला हिची मदत करायला? तरी ललित तुला वाचवण्याचा किती प्रयत्न करत होता, पण नाही. आता कुऱ्हाड पायावर पडणं समजू शकतो. एक वेळ आपण पण तुझ्यासारखे कुऱ्हाडीवर स्वतःहून पाय देणारे महाभाग असल्यावर ललित तरी काय करेल बिचारा? लीलानं मला मीटिंग रूमकडे सोबत नेलं. नशीब माझं की यावेळेस देवा तिथं नव्हते म्हणून. लीला थोडीशी जास्तच उत्साही वाटत होती मला. संपूर्ण चर्चेच्या वेळेआधीच तिचं सगळं लक्ष दाराकडे लागून राहिलं होतं. ती अवधूतची वाट पाहत होती का? कदाचित. जशी ती बैठक संपली तशी लीला घाईघाईत त्यांना म्हणाली, या सगळ्याच्या कागदपत्रांची काळजी आता वल्लरी घेईल. ठीक आहे. लगेचच ती माझ्याकडे वळली आणि म्हणाली, वल्लरी, तुझं सगळं काम आटपून कागदपत्र घेऊन अवधूतच्या ऑफिसमध्ये ये. मी तिथेच आहे. निर्लज्ज! अगं माझा नवरा आहे गं तो. गोचीडबाई, लांब राहा त्याच्यापासून. पण हे सगळं मी का बोलतेय? अवधूतनीच तर स्वतःसाठी तिची निवड केलीय ना? तिला दोष देण्यात काय अर्थ आहे म्हणा, जेव्हा माझ्या नवऱ्याचाच यातला सहभाग जास्त आहे.
बरं ठीक आहे. जाता जाता लीलानं तिचं महागडं हसू माझ्याकडे फेकलं. मी कागदपत्रांचं सगळं काम पूर्ण केल्यावर तिथल्या एका कर्मचारी महिलेला अवधूतच्या ऑफिसकडे जाण्याची वाट विचारली. चल दाखवते. मी त्याच दिशेने जाणार आहे, ती म्हणाली. ती डोळ्यांनीच मला आतून बाहेरून पारखून बघत होती कुतूहलानं. मी मात्र तिच्याकडे फार लक्ष नाही दिलं. यावेळेस माझ्याकडे तिच्यापेक्षा जास्त महत्त्वाच्या गोष्टी होत्या लक्ष देण्यासाठी. एक विचारू का? त्या मुलीनं न राहवून शेवटी मला विचारलं. हो. तुम्ही दोघं अजूनही सोबत आहात का? तिच्या आवाजात ठासून भरलेलं कुतूहल माझ्या लक्षात येत होतं. मी एक क्षण गडबडलेच तिच्या प्रश्नानं. कोण दोघं? मी आणि देवा? तिला याविषयी माहीत आहे, पण कसं? काय? तू नक्की कशाबद्दल बोलते आहेस? मी आश्चर्यानं विचारलं. त्याचं काय आहे, मी खूपदा तुला दिगंत सरांसाठी ऑफिसला येताना पाहिलंय. तू त्यांची प्रेयसी आहेस ना? ती हळूच बोलली. मी? त्याची प्रेयसी? मला हा गोंधळच कळत नव्हता. मी काही बोलणार तेवढ्यात ती मुलगी म्हणाली, पोचलो आपण अवधूत सरांच्या ऑफिसजवळ. मी त्या उघड्या दारातून आत पाहिलं. अच्छा, तर हे आहे का त्यांचं ऑफिस? माझे पुढे जाणारे पाय आतल्या जोडप्याला पाहून आहे तिथंच थांबले. खोटं, सगळं खोटं. त्यांचं माझ्यावर मुळीच प्रेम नाहीये ना? ते कधी माझ्यावर प्रेम करतील? अवधूतनी लीलाला त्यांच्या हातांच्या पकडीत घट्ट धरलं होतं. त्यांचे चेहरे एकमेकांपासून अगदी इंचाच्या अंतरावर होते. का देवा? हिच्या जागेवर मी का नाहीये देवा? तुम्ही माझ्या भावनांशी खेळ खेळताय का? मी तुम्हाला फसवलं याची अशी शिक्षा देताय का तुम्ही मला? मला तुमच्या डोळ्यात सकाळी, काल रात्री जे काही दिसलं ते सगळं साफ खोटं आहे का? तुमचे ते शब्द एकदा माझ्यावर विश्वास ठेव. ती फक्त तू आहेस आणि तुझ्याशिवाय दुसरं कोणीही नाहीये गं बायको. खोटंच होतं. तुम्ही मला घटस्फोट का देत नाही आहात? मला नाही आवडत तुम्ही. मी तुमचा तिरस्कार करते अवधूत सारंगराव रत्नदीप, आणि मी आयुष्यभर तुमचा तिरस्कार करणार यापुढे.
हे लीलाकडे दे प्लीज. मी माझ्या हातातली कागदपत्रं त्या मुलीकडे दिली आणि तिथून शक्य तितक्या लवकर बाहेर पडले. तू तर करणारच गं. तू तुझ्या कामात अतिशय निपुण आहेस हे काय मला माहीत नाही का? खरंच तू काहीही करू शकतेस ना? मग आपण असं करूया का की तू तुझे हे सगळे कपडे उतरव आणि समोरच्याला मोहात पाडणाऱ्या हालचाली कर. मी त्याचा व्हिडिओ बनवतो. मी एवढं म्हणण्याचा अवकाश की तिच्या चेहऱ्यावरचे भाव सरसर बदलले. मला तिच्या डोळ्यातली भीती स्पष्ट दिसत होती. आत्ता मी तिच्या कानाला लागत म्हणालो, समज जर असा व्हिडिओ प्रसार समाजमाध्यमांवर व्हायरल झाला तर तुला आत्ता आहे त्यापेक्षा जास्त प्रसिद्धी मिळेल ना? लीलाचं हे ऐकून थरकाप उडाला होता. मी पुढे आणखी काही बोलणार तोवर मला माझ्या केबिनच्या उघड्या दारावर हलकेच टकटक ऐकू आले. जरी केबिनचा दरवाजा अजूनही सताड उघडा होता तरीही कोण आलंय हे पाहायला मी मान वळवली तर तिथे माझी एक कर्मचारी उभी होती. तुमच्या कामात व्यत्यय आणण्यासाठी माफ करा सर, पण या कागदपत्रांवर तुमच्या तातडीने सह्या हव्या होत्या. ती लाजेनं दुसरीकडे नजर वळवत म्हणाली. मी लीलाला माझ्या पकडीतून मोकळं केलं आणि तिला म्हणालो, आण इकडे ते. तिने ते कागद माझ्या समोरच्या टेबलावर ठेवले आणि ती विचित्र नजरेने लीलाकडे पाहू लागली. आणखी काही काम आहे का? मी विचारलं. हो, नाही, खरंतर हो. ही फाईल ती दिगंत सरांची प्रेयसी, नाही सॉरी, म्हणजे मला म्हणायचं की वल्लरी मला म्हणाली की ही फाईल मी लीला मॅडमकडे द्यावी. तिनं स्पष्टीकरण दिलं. वल्लरी? काय ती इथे आली होती? आणि हे सगळेजण अजूनही तिला दिगंतची प्रेयसी का समजतायत? काय? मग आत्ता कुठे आहे ती? मी लगेच विचारलं. ती ती तर निघून गेली. तुम्हाला दोघांना इतक्या जवळ आलेलं पाहून कदाचित लाजली असावी. ती कर्मचारी म्हणाली. अरे, हा काय घोटाळा झाला. तिचा नक्कीच माझ्याविषयी पुन्हा एकदा गैरसमज झाला असावा. मी एकदा लीलाकडे पाहिलं. या बाईमुळेच घडलं सगळं. हे खरं आहे का अवधूत? हे कधीच घडलं नसतं जर तू तुझ्या बायकोला आधीच मानानं वागवलं असतंस. तिनं तुझ्यावर विश्वास तरी कसा ठेवायचा?
आधी तू त्या मुलीसोबत डेटवर गेलास आणि आत्ताही लीलासोबत असं काहीतरी करताना दिसलास. यावेळेस मात्र तू तिला कायमचं गमावलंस अवधूत. तुझ्या हातात आता काहीही उरलं नाहीये करण्यासाठी. माझा आतला आवाज दुःखाने मला दूषणं देत होता. उर्वरित भाग उद्याच्या भागात. श्री स्वामी समर्थ.